थोडी आमची मकार थोडीशी बाकी अजून. हे बघा, पूर्ण रेडी झालं, मस्त दाखवून तुम्हाला. पहिले आमच्या गावात पोरी नव्हते देत, आता भाई सगळं सोय झाले आमच्या गावात.
वाटलं बघा किती.
आमच्या गावात पाण्याची सोय झाले, लाईटीची सोय झाले, अजून कायची सोय झाले रे, रस्त्याची पण सोय झाले.
रस्त्याची. रस्त्याची हे लोक याला.
आणि त्याच्यात ते कॅम्पान आणि त्यांची गाडीच बंद पडली, त्यांच्या गाडीचा पेट्रोल खपले. कडक मध्ये कामच गेम प्ले आमचं साधन आहे. बा ही टोचन देणी बोल या बघा.
अरे बाबा ठेव इथं मरू बिरू. अरे
ए तू का इथं अशी बसले अशी
तयारी करून काही फायदा नाही.
का?
ब्लॉग मध्ये घेतली नाही.
अरे भाई भाई बघा कसं एकटाच गपचूप खात. या बघा बघा कसं खात गपचूप खरे. यो बिन्या पाटला पसंत झाले, त्याने बी धागे निघतात. बाई कॅन्सल केले, काय बोलत आता ते धागे बघा धागे निघले. बाई कापर तर काय पसंत नाहीत, मग बोललो पानपुरच खा आपण. या बघा हे पानपुरे.
सांगायला दिले.
यो भाई यो पण ब्लॉगर बनायला बघतोय. बघा हे बघा कसं ब्लॉगर बनायला बघतो भाई.
मेंटल काम मेंटल.
मेंटल आहे ना तो. यो भाई ब्लॉगर, यो भाई ब्लॉगर बनायला बघतोय बघ. ते भाई तिकडं बघा रच्चे, अरे रच्चे 12-1 वाजता चेस खेळतात. काय बोला तुला. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे गणपती बाप्पाचा आगमन, तर आम्ही आता तिकडेच चाललोय. आता जाऊ, सगळे निघलेत, आपण पण निघू. तर आता सगळे खाली आहेत, आपण पण जाऊ. आणि चला नंतर बघा. बोलतं
ही इथून माशांपासून अशी अशी काढायची एक अर्ध्या सेकंदाची सोन्याची.
आमची मम्मी बोलतं की ही पण शूटिंग आहे. बघा आमच्या झाडा बघा, आमच्या मम्मीने लावली आहेत बघा सगळी. इथं पण झाडा राज झाडाच झाडा आहे बघा. इथं फुल झाडा एकदम मस्त मध्ये. हे बघा इथे नुसती झाडा झाडा, इथं पण झाडा, इथं झाडा. आणि आमचे मासे छोटेसे मासे आहेत हे बघा, या मासे भाई इथं भिंती भिंतीनं निकाल लावले ना भाई. झाडा गेला बघू शकता फुल एकदम डेंजर मध्ये. तर मित्रांनो आता आमच्या विज्ञाची गाडी बंद पडले, त्याच्यात ते कॅम्पान आणि त्यांची गाडीच बंद पडली, त्यांच्या गाडीचा पेट्रोल खपले. तर पहिले जाऊ त्यांना घ्यायला, मग त्यांना घरी घेऊ, घरी सोडू ना मग आपण पण जाऊ. चला बघा मस्त कसं ढकलतो गाडी आता. ही बाई त्यांच्या गाडीवर मी बसले, त्यांना ती गाडी दिली आहे बघा. कडक मध्ये कामच गेम प्ले आमचं साधन आहे बघा. ही टोचन देणी बोल या बघा.
अरे बाबा ठेव इथं मरू बिरू. अरे जाशील. अरे पुरवा.
ये भाई अभी मेरा ऍक्सिडेंट हो गया था भाई, तो पण मी डेंजर आहो या बघा.
अरे फोन ठेव ना. अरे अरे बारक्या इथं पहिला ये.
मी करता तर मित्रांनो आता आपण त्यांना सोडला गाडी आणि याला घेतला, ती गाडी ठेवली गाडी, सॉरी घरी ठेवली गाडी, सॉरी सॉरी ती गाडी घरी ठेवली. आणि मग आता आपण निघलो आपल्या देवबाप्पाला आणायला. तर चला मस्त पुढे बघा.
ब्लॉग बनव फटाफट.
ह्यो का चालूच आहे ना ब्लॉग आपला. दात दाखव, दात दाखव, दात दाखव.
मुंड्या. अरे कर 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 परत. हा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. हो येईल तुझा. इथं बघ, इथं बघ, इथं बघ. बोलतो व्हिडिओ नाही ये बाबा, ये व्हिडिओ. मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया
1 2 3 4 1 2 गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
तंडाला दिले.
यो भाई, यो पण ब्लॉगर बनायला बघतोय. बघा, हे बघ कसं ब्लॉगर बनायला बघतो भाई.
मेंटल बनते मेंटल.
मेंटल आहे ना तो. यो भाई ब्लॉगर, यो भाई ब्लॉगर बनायला बघतोय. बघा व्हिडिओ चालू केलं. या बघा भाई फुल ब्लॉगर बनायला बघता ना आमच्या घरात. तुम्ही ब्लॉगर व्हायचं का?
औस औस फिरत नाही याचं खालती पडले, भेटणार पण नाही कोणाला.
हा काय?
हो.
यो बा, यो नवीन ब्लॉगर आमच्या घरांचा.
मेंटल.
दे इकडे, चल मोबाईल चल. हे बघू शकता तुम्ही आता घराम पोल्या बिल्या बनवलेल्या मस्त एकदम टकाटक आहे बघा मस्त सगळ्या मम्मीचा. ही आमची वहिनी मस्त पोल्या बनवते. एक बनवलेले विष्णू भाजी आणि पोल्या. तोंडा पाणी येतं आता मस्त बघा सुंदर असे पोल्या. तोंडा पाणी येतं पण नाही खाऊ शकत आता. पहिले देवाला नैवेद्य दाखवतील. हे आस्थान फुल इकडे बघ वहिनी. नाही बघत आस्थान पण जाऊन दे आता काय बोलत. हिचा व्हिडिओ चालू हो तिकडे साईडला. भाई हे बघा नुसतं ब्लॉग बनवतो हे. आता बीचा फोन घेऊन नुसतं ब्लॉग बनवायला बघता. हे बघा, ही बघ तो टोकारला. चाल तिकडे. बघू शकता गाईस, ते मला बघून ब्लॉगिंग स्टार्ट करायचं बघता नाही. बघा जेव्हा ती पण बघा, ती पण बघा कशी ती ब्लॉग स्टार्ट करते. हे बघा, हे बाय आमच्या घरात नुसतं ब्लॉगर उतरले ना. यो एक आणि ती एक भाई. ती बघा एकदम प्रॉपर ओली आहे काय विसरली आता परत. कर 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 कर.
लवकर लवकर, काय मोबाईल नाही आता. बघा भाई, नवीन तुम्हाला नवीन ब्लॉगर भेटतील आमच्या घरात. बघा हे बघा, या आमच्या घरांचं दोन दोन ब्लॉगर द्या. बघा या बघा नवीन ब्लॉगर. तर मित्रांनो, आता आपल्या देवबापाचं आगमन झालेलं आहे आणि सर्व बसलेत. आणि हे बघा, या पोरी मस्त बिड्डा बिड्डा सोलालेले, ही दोघी हे बघा बिड्डा बिड्डा सोलालेले. आणि ती ती का तिकडं अशी बसले? ए तू का इथं अशी बसले अशी
तयारी करून काही फायदा नाही या ब्लॉग मध्ये घेतली नाही.
का? अरे बाई, आमच्या बाईला राग आले तर ब्लॉग मध्ये नाही घेतले, सॉरी. तर हे बघा आमची बाय बघा, जर डान्स करा आता ब्लॉग मध्ये घेता नाच.
निघ इथून,
बाई आमची मुन्नी फुगलेली आहे माझ्यावर. बघा राग बघा, राग बघा पोरीचा राग बघा, कशी फुगून बसले बघा इथेच एकटीच. ते तिकडे बिड्डा सोलतान. आणि ही बघा, ही बघा अशी. अरे नाही, उद्या उद्या पक्का जाऊ तुला ब्लॉग मध्ये नाचू उद्या आपण, तो अख्खा ब्लॉग बनवू.
जा तू इथून,
म्हणजे नको रुसू मुन्ने, आज ना आज आता आता घेतले ब्लॉग मध्ये, आता आज आज ना आता आज भाई झालेले खुश. असंच बघा किती खुश झाले ब्लॉग मध्ये घेतले. दात बघा रे, दात बघा, दात दाखव, दात दाखव. हल हट निंग हट.
हट, निघ इथून, निघ.
हे आमची मुन्नी रागावते, पण आता झाली फुल खुश होलो. आता बसत व्हिडिओ करतो म्हणून चुप बसले. का बोलत
Blogger blogger blogger
पुढची शूटिंग घ्यायची का मागची घ्यायची?
कुठली
blogger.
पुढून शूटिंग घ्यायची का मागून?
तर तुला माहीत.
तयारी करून का फायदा?
आता नेक्स्ट टाइम असं करू नको, व्यवस्थित घे. चापट एक ठेव.
हे नको रे मी.
मित्रांनो बघलं का आमची मम्मी आहे मला किती सपोर्ट करतं, म्हणजे कशी व्हिडिओ काढायची कशी नाही ते आपण सांगते.
युवराज बा चार वडापाव घेऊन चालले.
म्हणजे आमची मम्मी सपोर्ट करतं. मित्रांनो आमची मम्मी सपोर्ट करते, तुम्ही का नाही मला सपोर्ट करीत भाई? लाईक शेअर सबस्क्राईब करा जरा भाई, सपोर्ट करा मला, जाऊन द्या पुरं.
हे करा का करा
आमची मम्मी बोलते आता तरी करा.
लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनल.
हा भाई आहो त्यांच्यासाठी जरा भाई आता करा.
मुन्नी बोलली म्हणजे केलंच पाहिजे, नाही का?
आवर सगळी बोलतात तुम्ही करीत नाही व्हिडिओ, सगळी बघता सबस्क्राईब एक जण नाही करी. करा भाई सबस्क्राईब.
फेमस होईल.
बघला भाई, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. भाई बघा कसं एकटाच गपचूप खातं. या बघा बघा कसं खातं गपचूप. खरे एकटाच बसून खातं.
घे ना, तुला पण पाहिजे तर.
या बघा भाई किती एवढा घेऊन खातं भाई, काय वाटतं का नाही तुला?
आवडा काय पण आणले. घे ना मग तुला.
या बघा किती फरसाण घेऊन बसले भाई ना, बोलतो एकटाच खायला बसले, मला बोलवी पण नाही.
ही जे भाकरवाडी पक्के लांबचे आणले.
ती मुन्नी पण हवले बाहेर. मुन्नी बघ तुला दे पण नाही हो.
दे.
घे, ते एकच भेटत ते मला खायचं.
ए तिला दे, ती रुसले रुसले बोलतो ब्लॉग मध्ये नाही घेतली म्हणा, दे तिला खायला दे.
घे घे
भाई आता खुश का?
घे, तुला पण घे.
आता खुश का? पक्की खुश का?
घे घे घे, तुला पण घे, अजून घे.
आपण कोण घ्याव? या बघा भाई आपण बिना खुश, मुन्नी खुश ना तू, मुन्नी खुश तर आपण खुश.
बस का.
भाई आता मस्त फरसाण रट्टो आपण.
तर मित्रांनो, गणपती बाप्पा घरी येणार बोललो तर कामं तर खूप असतात आणि कामा करून करून कपडे घ्यायचाच विसरला आमचा भाई. भाईला चालू आहे ना आता कपडे घ्यायला. तर बघू आता दुकानात किती कपडे येतात ना किती नाही, कसं पसंत येतात भाईला. तर चला मस्त बघा दुकानात किती कपडे करतो बघा. चला बघता आता भाईची पसंत म्हणजे डेंजरच आहे. भाईचा आमचं बघा. चला भाई नंतर बघा मस्त. चला आल्या कपडे घ्यायला मस्त आता. बघितलेले आवड कपडे बघले लगेच तरी पसंत नाही भाईला. एक ठिकाणी बघले तिथं भाईला पसंत नाही आलं. आता बघू दुसऱ्या ठिकाणी जाऊ. भाईची चॉईस म्हणजे बघू आता कसं कपडे चॉईस पटन कसं नाही. चला मित्रांनो दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या दुकानात जाऊ आता. हे आता इथली दुकानात जाऊ भाई, इथं तरी पसंत येतील ना.
नक्कीच.
चला मित्रांनो आता दुकानात घुसू आपण कुठल्या तरी. भाई अजून विचार करतो कुठल्या दुकानात घुसू. तर चला या दुकानात मग बघा पुढे. ओके
नाही रे, ठीक आहे.
हा
दिसतं रे, लय ठीक आहे ना.
बरोबर आहे. चल बघा भाई कसं दिसतं. ओके डोसे में नाही मंडे मॉर्निंग पटला का मग?
नाही रे, बरोबर घास आहे. सर बघू माझ्या नाही.
यो बी नाही पटला. कपडा घातले एक
कडक दिसतो,
बरोबर दिसतंय का?
कडक आहे ना.
बरोबर आहे का? फिक्स का मग आता भाई? आता बघू यो पसंत आलं ठीक. पसंत आले त्याने बी धागा निघतात. भाई कॅन्सल केले. काय बोलत आता ते धागे बघा धागे निघले. मग बोलते नको आता. काय बोलत आता त्याला?
अरे यार, फॉल्टी फॉल्टी पीस आहे रे. हे बघ इथून धागे.
जाऊन दे मग दुसरा घ्या. आता तो बघा भाई फॉल्ट जागाच कॅन्सल.
हे बाई,
यो पण कॅन्सल भाई. आता
गुच्चीचा भाई ब्रँड 2000चा टी शर्ट.
काय बोलत आता दुसरा बघू आता भाई. भाई कपडे तर काय पसंत नाहीत. मग बोललो पानपुरच खा आपण. या बघा हे पानपुरे भाईला हे कपडेच नाही पसंत आहेत अजून. मग आपण आता फक्त पानपुरे खाऊ आणि बघू दुसऱ्या दुकानात जाऊ.
आजचा स्पॉन्सर आमचा यो बारक्या वाहिले लपरा करता पाणीपुरी घेऊन आलेला आहे.
पानपुरी आहे का बुंदीपुरी काय समजा नाही, काहीच नाही. फक्त नुसती बुंदी आणि रस फक्त बस. बुंदीपुरी आहे बघा भाई, बुंदीपुरी बुंदीपुरी.
बस बघा बघ, हा स्पॉन्सर आजचा बारक्या वाहिले.
गणपतीना असलं भाई लय कामा करायला लागतं, काचा बिचा घालायला न्यायला लागतं आणि कपडे घ्या या या भाई. आता काच घेतो ना, घरी जातो मस्त फुल. आज बघा कसं मस्त मजा आहे घरी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आम्ही काच आणले, व्हिडिओज करायला भेटली, कपडे कपडे घेतला आम्ही, व्हिडिओज करायला भेटली. काच बघा कसली मोठी आहे आणि गाडी चालवायला तर आवरी भीती वाटतं.
राम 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 राम.
सांगू शकत नाही. भाईची बघा कशी आमच्या भाई कशी होली आमचा आम्हाला माहीत, व्हिडिओज काढायला जमली नाही.
चाललो आता गावात.
आता आलो घरी, गावाने आले. आमचे गाव बघू शकता, स्टार्टिंगच आमच्या गावाची. तर चला मित्रांनो, घरी बघा आज कसली धमाल होता आमच्या. बरोबर. यो आमचा I love Vasargaon या बघा. चला मित्रांनो, आता घरी भेटू डायरेक्ट.
अरे जरा तरी मदत करा, अशी बसल्या.
हे बघा भाई कशी बसल्या सगळी सगळी. हे आहे फोन घेतात, ही इथं फोन मध्ये कसं करते, ही जायलाच माहीत. व्हिडिओ बनवतो, ही व्हिडिओ बनवतो, या फोन घेऊन बसला. काय बोलत आहे ना भाई, एक मदत नाही करत. यो खेळते इथे, तुझा ते नादत नाही बाबा. किती काय तर आमच्या घरांचा ह्यो. तो भाई एकटाच मखार बनवतो नाही, भाई बसल्या सगळे असंच. काय बोलायचं पोरांना आता. थोडी आमची मखार थोडीशी बाकी अजून. हे बघा, पूर्ण रेडी झालं, मस्त दाखवून तुम्हाला. रेडी झालं डायरेक्ट दाखवून येतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमची मखार आता रेडी होईल. हे बघा, मस्त तुम्हाला दाखवत आहे एकदम. हे बघा, एकदम सिम्पलच आहे मखार, जास्त काही, एकदम बेस्ट अँड मस्त एकदम. कशी वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आता आमची मखार बनवून झाले, तर आता आम्ही चालले डायरेक्ट चहा प्यायला. बाई चहा प्यायला चाललो होतो. मित्रांनो, तुम्ही माझे एक पाहता का बाई, आमच्या गावानं पहिले लाईटी नव्हत्या, आता लाईटी लागल्या. आमच्या गावात लोक यायला पहिले घाबरायची, आता बाई लाईटी लागल्या. पहिले आमच्या गावात पोरी नव्हते देत, आता भाई सगळं सोय झाले आमच्या गावात. आमच्या गावात पाण्याची सोय झाली, लाईटीची सोय झाली, अजून कायची सोय झाली रे?
रस्त्याची.
रस्त्याची पण सोय झाली.
रस्त्याची हे लोकं यायला सप्त्याला हॉल धरा, रोजची आवरी ट्रॉफिक होत, 3-3, 4-4 तास ट्रॉफिक होता आमच्या गावात.
आणि मोठा सप्त्याला हॉल बी दिले. हो भाई, आवर मोठे मोठे रस्ते दिले भाई. आमचा गाव फुल विकास दिला आमच्या गावाचा. लाईटी बघा, लाईटी बघा मित्रांनो.
या लाईटी बघून जा पहिले आम्ही नका बोल.
हायवेचा मॅप पण आमच्या गावाच्या दाखवत, आवरा डेंजर गाव आमचा.
भाई आमच्या गाव भाई नांदा करायचा आमच्या गावाचा भाई. आता चला भाई, डायरेक्ट चहा पियाला चाललो आम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही आलो चहा प्यायला महाराजा या बघा इथं. यो भाई, यो यो इथं चहा पितं. यो विघ्नेश सगळ्यांना इन्व्हाइट करतो गणपतींसाठी. तर ते भाई तिकडं बघा रच्चे आवरे रच्चे 12-1 वाजता चेस खेळताय. काय बोला लोकांना भाई, इथे सगळ्यांना गणपतींचा टेन्शन आहे, म्हणजे कसा कोण किती चांगल्या प्रकारे करेल. ते भाई इथे चेस खेळतात, काय बोलायचं लोकांना आता. दुनिया कुठच्या कुठं पोहोचली. हे भाई अजून जगाच्या 10 वर्ष पाठीत आहेत. काय बोलायचं लोकांना आता. चहा पिता जाऊन दे आता. तर मित्रांनो, ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.